अगं, ही एवढं मोठं पॅकेट का घेऊन आली?
आईनं दिलं.
पिल्लू स्माइल, कसली भारी दिसते रे.
कोण आलं टुकू? ताई, ताई, आम्ही ओळखलं नाही, गॉगल काढ.
पिल्लू, किधर जा रहे हो तुम?
गाव.
कोणाच्या?
पालीच्या.
पालीच्या. ओके, तर आमच्या सासरवाडकडची फॅमिली जवळ आता सगळे एक इली आहेत. सागर दादा आलाय, वैष्णवी ताई आली आहे, पिल्लू दात पाडून आले. पिल्लू, पिल्लू स्माइल कर ना. आमचा ओमी काका आलाय, शुभम काका आलाय आणि राजवीर सगळ्यांना भेटून खूप खुश आहे. आणि सासूबाई बिचाऱ्या सकाळपासून काम करतायत. त्यांनी सकाळपासून काय काय बनवलं इथे? व्हेज कोल्हापुरी बनवली आहे, त्यानंतर नान बनवला, कुलचा बनवलाय, हराभरा कबाब.
ए बाबा, तू खा, तुझी बघ ताई.
हा ना.
तुझी चपाती संपवायची.
हिच्यावरच. ओके.
अजून मी देणार जाताना हवं तर मी दूरच.
चला मंडळी, जेवायला या. तर आम्ही पालीला जायला निघालोय आणि इथे दोन छोट्या बहिणी काय खायचं काय खायचं विचार करतायत. ही मोठी बहीण आहे, ही छोटी बहीण आहे आणि बाकीची मंडळी आमची खय बसली आहेत, तिकडे बसले आहेत. आज गुरुवार असल्यामुळे सगळे व्हेज खाणार आहेत आणि सगळ्यात जास्त मॅगडीत खुश हा प्राणी असतो. तर मंडळी, रात्रीचे 10 वाजलेत आणि आम्ही आता पोचलो आहोत खालापूरच्या CNG पंपवर आणि इथे CNG fill केलंय. इथून आता अजून एक तास हवा श्वेताच्या गावी पोचायला, पाली नाडसूर. थंडी आहे बाहेर, थंडी. सासूबाई आमच्या बिचारे गप गप ते बलपल्या. सगळ्यांना शुभ सकाळ आणि वाजले सकाळचे 7:45. 7 वाजल्यापासून जाग घेऊन आहे, पण बाहेर थंडी इतकी अफाट होती. आणि हे बघा, एक स्वप्नातलं गाव म्हणतात ना, चित्रातलं गाव. सूर्य, डोंगर, समोरून गुरं चरायला जाताना पाठी गुरे राखी <laughs> आणि स्वप्नातली एक आजी आणि चूल. सो आम्ही आता पाणी तापवायची तयारी केलेली आहे. आजीने आणि मिळून मी चूल पेटवली आहे. बाबा गेलेत राजीवसाठी गावठी गाईचं दूध आणायला. आणि हे खास चुलीवरचं ताट आहे स्पेशल. चला, चूल तयार आहे. ज्याला ज्याला शेकोटी घ्यायची बाहेर या. अरे बस गेली यार. ही कितीची बस? 7-7:30ची बस असते जी आता ठाण्याला जाणार ना आजी?
कुठं? ठाणाला, ठाणाला.
ठाणाळा. अच्छा, ठाण्याला जायची बस किती वाजता येते गावात?
ही आता आता येईल लगेच ती ही बस.
8 वाजता.
हा, 7ला जाते ही बस येते.
हा.
8ला बस येते.
बर.
दोन बस येतात.
तर आता बस जी ठाणाळ्याला गेलेली, ठाणाळे म्हणून आपला कसं मोहोळ आहे तसं इथे ठाणाळे लास्ट स्टॉप आहे. सो आता ठाणाळेवरून ती बस रिटर्न येते. ये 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 लाल परी.
माझ्या तुकोबा राया,
राजवीरचे आजोबा दूध घेऊन आले.
माझ्या तुकोबा राया. झाला काय?
झाला. तर आता आपण श्वेताच्या गावातल्या घरी आलोय. म्हणजे हे तिच्या आजी आजोबांचं जुनं घर आहे आणि आजी आजोबा कोणी नसताना तिथे इथे सगळ्यांसोबत राहतात. ह्या त्यांचा आवाटा. इथे घरं बघा किती जवळजवळ आहेत आणि आता सगळ्यांनी डेव्हलप करायला सुरुवात केली आहे. तिथे पण पत्र्याची घरं, तिथे पत्र्याची घरं, हे पत्र्याचं घर, कौलाचं घर चुकून इथे बघायला भेटेल. त्यातलं एक श्वेताच्या आजी आजोबांचं आहे, बाजूचं एक आहे. आता आम्ही इथे आलोय मिक्सर आणि कढई घ्यायला. आजचा प्लॅन आहे पॅटीसचा, ब्रेड पॅटीस विथ बटाट्याची भाजी. बल्लाळेश्वर बालीचा जुना फोटो.
मी माझ्या राजवीरचं बनवते पहिले.
काय करते? पॅटी?
हा, त्याला पॅटी बनवते आणि आपल्याला ब्रेड पॅटीस बनवते.
बरं, आपलं ब्रेड पॅटीस बनवताना बोलव मला. तर श्वेताने इथे फोडणीसाठी काय घेतली? एवढीच मिरची का घेतली?
तिखट त्या लवंगी मिरची आहे ती.
बस, तरी पण ऐक माझा, मेरी बात सुन, मेरी बात सुन.
नको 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 नको,
अरे नाही तिखट होणार आहे.
होणार बाबा. अहो एकदम बारीक वाल्या तिखट मिरच्या असतात ना, त्या आहेत त्या.
बरं बघूया मग आता काय प्रोसेस काय.
तेल टाकायचं, मग त्याला जिरं, राई, राई नाही काय म्हणतात, मोहरी, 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 जिरं राई मोहरी घालायची, हिंग घालायचं, हळद घालायची थोडी, आणि आलं लसूण पेस्ट केली आहे ती घालायची.
हा, मौरी. हा, आलं लसूण मिरची पेस्ट असं म्हण.
मी काय बोलले?
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण मिरची पेस्ट, येस.
हा, करीपत्ता, कोरिएंडर नाही, कोरिएंडर म्हणजे धने.
आणि मग ते छान मिक्स करायचं, कढीपत्ता घालायचा.
Sorry sorry sorry. Housekeeping, go there and clean first.
ओ माझ्या बहिणीला असं काय बोलता हो? टाकू दे बाजूला.
कधी बनवलेला?
छान झालं.
खोला जरा डबा बघू. तर आमच्या बाई ही सुकी तिळकुट चटणी खूप छान बनवत
आमच्या बाई
ते कुठलं आहे?
आमच्या सासूबाई. हा, कुठली काय म्हणतात याला?
खोबरं, लसूण, शेंगदाणे.
खोबरं लसूण चटणी. जर तुम्हाला पण हवी असेल सासूबाईंची आजची चटणी तर मला व्हॉट्सअप करा, मग सासूबाईंना मी बनवायला सांगतो.
त्या
घाबरली मम्मी.
आईला 10 किलो बनवायला लावतील बस. बसा खोबरा किसत. ओके, आता मोहरी घातली आहे, मग वरून गॅस बारीक कर, गॅस बारीक कर.
जिरा. हा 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 ठीक आहे, भांडा तुम्ही, मी काय नाही बोलणार, मी नाही एडिट करणार अजिबात. भांडत नाही म्हणजे त्यांचं कन्व्हर्सेशन असं असतं. हिंग, हळद,
हळद,
ओके. आणि त्यानंतर ही मिरची, आलं लसूणवाला ठेचा.
हे सगळ्यात जास्त महत्वाचं.
हात घालून पुस ना.
मी आधी हे सगळं करायची, पण आता मला राजवीरला पण बघायचं असतं ना, आणि ते बऱ्याच वेळा हाताची आग होत राहते.
हा बरं,
पण आता हे <clears throat> mix तर करावंच लागेल.
मी करतो मग.
नको, तुम्हाला करता येईल आता.
आता ही फोडणी बटाट्यात घालायची ना?
हा,
कधी कधी बटाटे यात घातले तरी चालतात, पण आता टोप लहान आहे.
नाही, मोठा टोप पण आहे, पण मला तेवढा अंदाज नाही आला पटकन. पण नाही, असं फोडणी टाकून केलेले पण छान लागतं.
हा, तर आता आपण बटाट्यात चवीप्रमाणे मीठ घालणार. मीठ घालून झाल्यावर ही फोडणी पुसून यात घालणार. थोडी थंड होऊन द्यायची. थंड झाल्यानंतर ही फोडणी यात घालायची आणि कोथिंबीर चिरून घालायची. जितकी जास्त कोथिंबीर घालाल तितका फ्लेवर चांगला येतो. आणि मग सगळं एकरूप करायचं.
आहे त्याचा काळजी झाली असेल.
ओके, झालं. कन्फर्म केलं मीठच घातलं काय?
खूप जास्त दाणेदार दिसत होतं.
चला आता ही भाजी रेडी करून घेऊया, मग पुढची प्रोसेस बघूया. तर आता भाजी छान मिक्स करून घेतली आहे आणि आता प्रत्येक ब्रेडला लावून एका ब्रेडचे 2 स्लाइस होणार ना?
येस. कसं करू? <clears throat> असे करू की असे करू?
नको, कॉर्नरच कर.
असे असे तळायला बरे पडतात.
मग कशाला विचारलं कसे करू?
ते पद्धत असते ना विचारायची अशी फॉर्मॅलिटी.
आणि करता मनाचच.
येस, ती आमची स्पेशालिटी आहे.
विप्सा bread finally after so long.
After so long.
Okay मंडळी, तर आता आम्ही पॅटीस तेलामध्ये अशा प्रकारे सोडले आहेत आणि आता सगळे तळून एक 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 सगळ्यांना देणार.
चालतंय.
तर मंडळी सगळ्यांची नेरी भागलेली आहे आणि आता माझी बारी आली आहे. 2 पेटीस घेतले, म्हणजे एका ब्रेडचे 2 तुकडे घेतलेले. सासूबाईंची चटणी आणि त्यानंतर ही सॉस आणि माका एक मिरची तिखटाणीसाठी. दात दाखव. ये ताई बरा.
खूप छान.
ओके.
राजवीर, ए राजवीर.
नेरी करू घ्या. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण आहोत आमच्या सासरवाडीत, म्हणजे माझ्या आणि सागरदादाच्या सासरवाडीत, श्वेता आणि ताईच्या माहेरी. आणि ए बाय, हळू बस. ओके, सो आम्ही काल संध्याकाळी निघालेलो, जास्त शूट नाही केलं, वेळेत पोचायचं होतं, तरी आम्हाला पोचायला 11:30 वाजले. थांबत थांबत आलो, खातपीत आलो, सो मजा मजा आली. आणि आता सकाळची आमची न्याहारी वगैरे आवरली. थंडी सकाळी भरपूर होती, मस्त छान चूल पेटवलेली, कडकडीत पाणी. श्वेता, आंघोळ झाली?
नाही.
Not yet. बाकी सगळ्यांची झाली. आणि आमचं डोंबिवलीचं वादळ काय ऐकत नाही. आणि आई पप्पा, आई पप्पा म्हणतोय, पप्पा आणि आजी आज मुंबईत पोहोचलेत. आजीचं जरा दवाखान्याचं काम आहे, सो पप्पा आजीला सोडून आज रात्री परत निघतील आणि उद्या मिरच्या कलेक्ट करतील. फोंड्यात आपल्या नवीन मिरचीचा स्टॉक आलाय, आजच सकाळी आलाय सांगलीवरून. मग ते आपण शिवगण बंधूंकडे ठेवलंय, तिथून पप्पा उद्या घेतील आणि मग मिरच्या सुकवायला सुरुवात करतील. येते 10 जानेवारीपर्यंत आपला मसाला रेडी होऊन कुरिअर व्हायला सुरुवात होईल. आत्तापर्यंत 30 लोकांनी प्री बुकिंग केलंय, म्हणजे मसाला 10 जानेवारीला मिळणार आहे, तरी पण त्यांनी आत्ताच पैसे पाठवून ठेवलेत. सो या प्रेमासाठी मनापासून आभार. आता मी चाललोय पालीला, मी, सागरदादा, ताई, त्या दोघांचं ऑफिसचं काम आणि माझं सुद्धा डायरीचं काम करायचं आहे. सो आता पाली फिरू. ए चिल्लर पार्टी, घरी बसायचं, आराम करायचा, मस्ती करायची नाही.
हाय. बाय कर.
Bye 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 bye. तर मंडळी, आम्ही पाली बस डेपोपासून एक कॅफे आहे तिथे येऊन पोचलोय, ज्याचं नाव आहे बेनी बिस्टो. आणि तिथे आता आमची ही मंडळी काम करत बसणार आहेत. तुला लॅपटॉप हवा असेल तर त्या साईडला बस, तिथे खाली एक प्लग आहे, तर या साईडला एक खाली प्लग आहे. ओके, बघितलं मी कशी व्यवस्था करू शकतो ताई.
तूच रे तूच.
मला सगळ्यांची काळजी घ्यावी लागते, घर का सारा काम मुझे करना पडता है.
सफाई भी, शॉपिंग भी, पाईप भी.
सो आता इथे बसलोय तर काही फ्री तर नाही बसणार, काहीतरी मागवायला लागेल. सो मागूया आपण. ओके मंडळी, जर व्हॉट्सअपचं काम करता करता आपण इथे मागवलाय हा ब्ल्यू लगून सोडा, दादाने मागवलाय लिंबू सोडा, ताई त्यामुळे तिने मागवलाय वर्जिन मोहितो. ओके मंडळी, आमच्या तिघांची कामं आवरली आहेत. ताई आणि दादा आता गेले आहेत सामान घ्यायला. इथे लेफ्टला ना पाणीपुरी छान मिळते याच्याकडे, श्वेताला खूप आवडते याच्याकडची पाणीपुरी. आणि डाव्या बाजूला बघताय हा पालीचा बस डेपो आहे. सो आता मी इथे गाडी फिरवायला आलोय, कारण आजूबाजूला सगळ्या नो एंट्र्या वगैरे खूप इथे मगजमारी आहे, त्यामुळे तुम्हाला गाडी फिरवायची असेल तर बस डेपो खूप चांगला ऑप्शन आहे. कुठली लागली आहे? पाली खोपोली एवढाच आहे. आणि या डोंगराचं नाव काय कोण सांगू शकतं मला? हा गड आहे ॲक्च्युली, डोंगर आहे पण गड गड म्हणतात याला. कुठला गड आहे सांगा. चला पालीवाले कमेंट करा.
तर मंडळी, आम्ही आता घरी जायला निघालोय. जेवणाचा टाइम निघून गेलाय, तरी आम्हाला थोडीशी भूक आहे, तर विचार केला आता पाणीपुरी खाऊया. दादा, रेडी आहे? पाणीपुरी दे 3 प्लेट आणि 3 प्लेट पार्सल करा, बरोबर ना?
4 प्लेट
कोण 4? राजवीर पण आहे काय? नाही, सासूबाई, श्वेता, सासू, हे आजोबा, आजी आणि पिल्लू.
आपण डबल, आपण डबल.
नाही, ते 4 बरोबर. तर घरी जाता जाता <clears throat> 1979ची विहीर लागली. पाणी बघा, मासे नाहीत काय, पण पाणी किती वर आहे बघा, बापरे. ही विहीर कधी खाली होते का ही? कधीच नाही. वाव,
घर आहे ना वरचा किल्ल्यावर,
किल्ल्यावरच्या झरामुळे ही भरलेलीच असते काय? ओके. आमच्याकडे एवढ्याच विहिरी अर्ध्यापेक्षा खाली गेल्यात. तर मंडळी, हे श्वेताच्या वडिलांनी बांधलेलं शेतातलं घर आणि आता ते बंदच असतं. आणि त्यांनी तेही आंब्याची कलमं लावलेली, म्हणजे कलमाचे आंबे लावलेले. त्यातलं हे एक झाड जरा त्यातल्या नरम निघालं. ह्या बरा, हे मागे जरा आग आलेली आतमध्ये, त्यावेळी ही झाडं जरा घाबरली. नारळाची इतकी झाडं लावून ठेवली आहेत, 5 7 8 9 आहेत. त्यानंतर इथेही आंब्याचं झाड आहे. लिंब लावलेली, पण त्यांना जात काय लिंबाची चांगली नाही भेटली हवी तशी मनासारखी. आपल्याकडे जशी लिंबिनी असतात ना गावठी, तशो नाही गावल्यो, हे बारीकच रावले सगळं. हे बघा, इथे आंब्याला मोहर आलाय.
काय बारीक तरी आता किती छान झाले
हा बघ, या आंब्याला मोहर आलाय बघ.
हे सगळे छान आहेत आंबे. हा. हे बघा किती छान पसरले.
आणि राजवीर त्याच्या नानूंच्या बागेत फिरायला आलाय पहिल्यांदा, है ना? कसे वाटतंय, कसे वाटतंय? अरे असे वाटतंय. हो कुठे?
इथे मोठे मोठे आहेत लिंब माव. इथे पुढे.
पुढे कुठे?
पण आता जरा बरी झालेत लिंब, हे झाले खराब झाले ना फार मध्ये.
होय. हा बघ, याला पण मोहर आलाय बघ आतमध्ये आतमध्ये.
हे बघा, आपण बघा.
हा बघा मोहर. याला पण चांगला मोहर आलाय, पाना कमी असून पण. तुला काय झालं बाबा? तुला काय झालं सोना?
झोपायच्या वेळेला झोपायचं नाही.
हा, आणि मग चिरचिर करत बसायची ना, चिरचिर करत बसायची. मोठा होऊन व्हिडिओ बघशील तेव्हा हसशील ना, आणि उद्या बायका पोरं तुका होती तेव्हा तर ते पण हसतले.
आता बघा किती छान पसरलाय, बापरे.
जमिनी जमिनी बरोबर, पण मोहरलो नाही.
हा काय खाली आलाय.
एकाच बाजूक जरा सोयलो होतो. आणि हे पण लिंब आहेत, लिंबिनीचं झाड आहे. कुठल्या केळी धरल्यात म्हणत होते?
किती सुटते अजून नाही पलीकडल्या साईडला बघा.
चल इथे चल, इथे चल.
ओके, हे बघ, हे लिंब धरली आहेत ती. तर मी खास ही लिंब काढायला आलोय. केळीची बोंडा खयत होय नाही, पुढे असली केळ होय मका.
पण मोहरलाय बघ.
ते बघ, ते बघ, ते बघ, ए, ते बघ किती छान लिंब आहे.
हे बघ, हे बघ लिंब.
काका, ते बघ तिथे छोटा
हा. पिकलंय ना?
येल्लो वाला. माऊ, बघितलंस का तिथे येल्लो वाला आहे, किती छान.
हे बघा, हे बघा किती मोठा झालाय.
हा.
ए.
हे बटरफ्लाय, बटरफ्लाय,
खाली पण एक पडलाय तो बघा. काय मोठा झालाय.
इकडची तर बघा किती लागली आहे.
हे बघ.
आपल्या लिंबासारखं वास नाही पण बाय.
काका, इथे आहे.
हे इडलिंबू आहेत ना?
काका, इथे.
पण काय किती छान आहे हे बघा.
काका, माऊ इथे पण आहेत.
काच पण मोहारली.
इकडे आतमध्ये आतमध्ये आणि ते बघा,
दाखव, स्मेल दाखव,
तर
ते तर बघा.
स्मेल दाखव.
आमच्या सासूबाई म्हणतायत की आता ही इतकी सगळी लिंब आहेत तर आपण याचं लोणचं घालूया. जर तुम्हाला लिंबाचं लोणचं कसं करतात बघायचं असेल तर आपण व्हिडिओ करूया का?
काका, काढ लिंब. काका, लिंब काढ.
हे बघ किती धरली, बाप रे. हे बघ,
खूपच आहेत.
हे बघ इथे किती धरली आहे.
नावं ठेवत होतात ना आमच्या लिंबांना, घ्या घ्या आता घ्या घ्या.
घ्या बन्यानो, खावा लिंबा, खावा का
त्यांना अशी नाही जात मिळाली, त्यांना तशी जात नाही मिळाली.
नाही. ठीक आहे, इडलिंब आहेत पण ही, गावठी लिंब नाही.
तुमच्याकडे आहेत का एवढी मोठी मोठी आहेत का?
हा चल के
हे बघा झोपलेत खाली.
हा बघ, हा तर खूपच मोठा आहे हे दोन्ही.
त्यांका लात मारून उठव. <laughs> ये बाजूला हो.
माऊ, हट.
मारी ना असो.
हे असं नाही बोलायचं.
अहो, हा तर खूपच मोठा आहे.
तर हे केळ पोसावलेली आणि केळीचा एवढूसच बोंडा. आणि काय बोंडा, 3 बोंडा सांगलेल्या नी गो, 3 बोंडा होती ना. या खया या कोयता बथया पण तो शाप झाला.
ते केळी छान झाली बघा.
हा, तीच केळी काढायला बोलत होते. हे बघ, दोन लिंब.
कोयता काय आणला नाही चाकू.
माऊ, हे घे. पकड, पकड रे.
ती केळी अजून मोठी आहेत म्हणत होती आई.
एवढीशा बोंडाची काय भाजी होती. ओके बबी धर धर.
ए, तो नको देऊ, तो नको देऊ.
वाव, आता आगे आता दुसऱ्या हातान अलटून पलटून बघतलो या काय
हा घे.
टाकणार तो खाली बॉल नाही सोना, फेकशील.
अलटून पलटून बघतलो आधी. हवी मस्त वाटलं इथे, छान वाटलं.
काका, हात
1 2 शाडे माडे.
काका, हात.
अरे जीवाच्या मनाने तरी पिशवी आणायचीस.
ताई फोटो फोटो असं असं लिंबांना धरून फोटो काढूयात आम्ही, फोटो.
मग लिंबाचं लोणचं कसं होणार सांग?
ताई हे बघ,
<laughs> एक काटा लागेल.
नाहीत काटे.
काटे आहेत लिंबाला, काटे नसतात
नाही.
हा, तेच म्हणून आम्ही काढले.
ते त्या झाडावरून काढले.
माझा फेवरेट आहे ते.
तर पूर्ण लिंबाचं झाड आता आम्हाला रिकामं करायचं आहे लिंबूच्या लोणच्यासाठी. आणि तिकडे कुठेतरी केळीचं झाड घड आहे म्हणत होते.
अरे, काढा ना लिंबू पटापट.
सागरदा एक मोठी पिशवी आणि कोयता लागेल आपल्याला.
ओके, तर इथे हा केळीचा घड आहे. केळ बाकी केळा आणि ह्या बॉन्ड जरा जून झाला. बॉन्डात काय राहिला नाही. एवढा जून झाल्यावर नाही काढायचा बॉन्ड. दादा कोयता तर लागेल.
हो.
हो काय आपण खातो का केळी? उगाच बघून समाधान.
मग काय, तेवढं तर तेवढं.
ए रताळ्या लावलं कुकरला ताई?
झालं पण शिजवलं मी.
ओके.
गोल गोल फिरवायचं, तुटत नाही तो पण गोल गोल फिरवायचं. अरे काय यार.
हे फुल बघ किती छान आहे.
नीट घट्ट
हो चालू आहे.
ते काट्यांच्या इथून
अरे काय पडतंय? ए अजून एक पिशवी आणा कोणीतरी. मी जाते हा.
जस्ट तूच जाऊन आण, चांगली मोठी पिशवी आण.
मोठी पिशवी आहे.
ती नको, ती पडतील तुटतील, ती ठेव इथे आणि दुसरी मोठी पिशवी आण.
आईने कोणता मागितलंय सांग. पालीच्या बाजारात जाणार आहे सांग आज लिंब घेऊन. ओके, सगळी इडी लिंब आहेत आणि उद्या सासूबाईंच्या हातचं लोणचं फिक्स आहे.
केळीचं केलं.
हो ओके. तर आम्ही एका झाडावरून ही एवढी पिशवी भरून लिंब काढलीत. त्यांचं काय चाललंय बघ.
राजू किती
आणि ही एक पिशवी.
ताई ते हे ओपन कर.
का किती काढे राजू का राजू का राजू
हे खचरू.
आणि लास्ट टाइम आपण श्रद्धाचा डोळा जेवण दाखवलेले, श्वेताची मैत्रीण, तिला मुलगा झालाय आणि आज तिची अॅनिव्हर्सरी आहे.
का
सो तिला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
अरे काय करताय तुम्ही लोक? बाहेर झालं.
आणि कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे शुभेच्छा, म्हणजे शुभेच्छा.
कॉंग्रॅच्युलेशन माझ्याकडून पण.
मला वाटलं अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देत आहेत.
ती ब
हळूहळू.
आम्हाला बोलते बस कर आणि स्वतः जाऊन जाऊन काढते.
पटिका डुम पटिका डुम पटिका डुम.
तिची ती
ती भिडते ब, लिंबाबरोबर भिडली आहे ब, ताकद लावून लावून वरते.
एवढी साईज बरी वाटते.
लिंब मोठीच असतात तिला.
ए आणि काय तिकडून काढून दे ना, एकदम मस्त, एकदम ग्रीन आहे छान.
जा ना काढ.
हा बघ, हा हा बरोबर आहे.
ओके मंडळी, तर संध्याकाळ झाली आणि आम्ही एका लिंबावरची लिंब काढून दमलोय. एक पिशवी भरली तिथेच आणि आता दिवस मावळतोय. आता हा दिवस उद्याला कंटिन्यू करेन आणि उद्या सकाळी व्हिडिओ अपलोड करेन.
हाय, बाय बाय कर, बाय राजवीर, बाय कर.
मज्जा. Bye bye.
ए राजवीर, बाय बाय कर, बाय बाय कसं करतो आपण? बाय बाय त्या हाताने करतो ना.
Bye bye.
Bye bye. काय बाय? अच्छी अच्छी अच्छी. झोप आली तर झोप ना घालू.
झोप आली आहे?
हो
चला.
तर आज तारीख 26 डिसेंबर आहे आणि आमच्या सासरी बुवांचा वाढदिवस असतो आज. तर त्यांच्या आठवणीत आम्ही आज इथे केक घेऊन आलोय आणि त्यांची लाडकी पिल्लू केक कट करते.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
ये
Happy birthday.
Happy birthday.
आयला, पैसा आणला असता ना रे मी फालना. उद्या माझ्या नातवाचा ना.
हा
चल बस कर आता लगेच. नम नम. चला घ्या सगळ्यांनी.
थोडं कोणता घे बेबी.
छान आहे केक.
Good morning. माझ्या आजच्या ब्लॉगची सुरुवात म्हणजे काल जो आपण कंटिन्यू करतोय, चहा आणि ब्रेड बटर, विप्सचे ब्रेड. आणि पिल्लू ताईची आंघोळ झालेली आहे. गुड मॉर्निंग पिल्लू.
केस धुतले मी आज.
हां, भारी आहे.
Hair wash.
Hair wash किती घेतले हेअर वॉशचे?
घरी धुतले ते.
अच्छा, घरी धुतले. ते रात कधीपर्यंत येतील नवीन? ऑनलाईन मागवलेत?
अर्धा आलाय.
अर्धा आलाय, भारी रे.
लोशन हे बघ बेबी, लोशन घेऊन जा लोशन.
आजच्या जेवणात काय?
हे बघ.
मटर बटाटा.
होय, हे बघ. आणि इकडे कपडे होते ते घेतले.
ओके, चला मी न्याहारी करतोय.
इथे कपडे.
बटरच बटर.